यानंतरची बातमी आहे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी केलेल्या वक्तव्याची. चुकीला माफी नाही असं Ajit Pawar यांनी म्हटलेलं आहे. बीड प्रकरणावरून हे वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. बीड जिल्ह्याचे सध्या ते पालकमंत्री आहेत. पुणे आणि बीड पालकमंत्रीपदाची जबाबदारी त्यांच्यावरती दिलेली आहे. बीड हत्या प्रकरणामध्ये Ajit Pawar यांनी इशारा दिलेला आहे, चुकीला माफी नाही असं वक्तव्य Ajit Pawar यांनी केलेलं आहे. बीड हत्या प्रकरणामध्ये Ajit Pawar यांनी हा थेट इशारा दिलेला आहे. पुणे आणि बीड या दोन जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आता Ajit Pawar यांच्याकडे आहे. चुकीला माफी नाही असं वक्तव्य Ajit Pawar यांनी केलेलं आहे. बीड हत्या प्रकरणामध्ये Ajit Pawar यांनी हा थेट इशारा दिलेला आहे. सुरेश धस आणि पंकजा मुंडे असू दे, धनंजय मुंडे यांनी देखील बीड पालकमंत्री पदाची जबाबदारी Ajit Pawar यांच्याकडे सोपवल्यानंतर अनेकांनी त्यांचं अभिनंदन केलं. जी आकाची जी काही संपूर्ण दहशत आहे ती Ajit Pawar नष्ट करतील, संपवतील असं सुरेश धस यांनी म्हटलं आणि त्यानंतर आता बीड हत्या प्रकरणामध्ये Ajit Pawar यांनी हा थेट इशारा दिलाय.
चुकला तर तो कुठल्याही जातीचा, धर्माचा, पंथाचा, नात्याचा, गोत्याचा असेल, त्याचा अजिबात विचार करणार नाही. डिपार्टमेंटला सांगू ह्याला घे आणि जे काही फाशीची शिक्षा करायची असेल ती कर, जी काही कडक शिक्षा करायची असेल ती कर. भेदभाव नाही, संविधान सगळ्यांच्या करताय. हा उजवा, हा डावा, हा जवळचा, हा लांबचा, हे चालणार नाही. आणि तीच आपल्या राष्ट्रवादी Congress पक्षाची विचारधारा.